Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. शिवसेनेचे शहर जिल्ह्यातील आजी माजी पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी शिंदे गटाच्या संपर्कात. मनीष काळजे लवकरच करणार प्रवेश. सोलापूर प्रतिनिधी. सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी एकनाथ शिंदे गटाच्या संपर्कात आहेत. लवकरच ते एकनाथ शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे सोलापुरातील एकनाथ शिंदे यांचे समर्थक मनीष काळजे यांनी सांगितले. यात विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक, शिवसेनेचे विद्यमान पदाधिकारी, माजी पदाधिकारी यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर राज्यभरात शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या गटात जाणाऱ्या शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांची, आजी माजी लोकप्रतिनिधींची संख्या वाढत चालली आहे. याचे आता लोण सोलापूरपर्यंत आले आहे. राज्यात आगामी काळात महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा आदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे बंडखोर आमदारांच्या विधानसभा क्षेत्राप्रमाणेच राज्यातील इतर सर्वच ठिकाणी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाचे समर्थक अधिकाधिक निवडून यावेत यासाठी एकनाथ शिंदे गटाकडून राज्यस्तरावर जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून संपर्कात असलेल्या शिवसेनेच्या आजी माजी पदाधिकारी, विद्यमान आणि माजी लोकप्रतिनिधी यांना एकनाथ शिंदे गटात सामावून घेऊन निवडणुकीला सामोरे जाण्याची व्यूहरचना सोलापुरातील शिंदे गटाकडून आखली जात आहे. दरम्यान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाने सोमवारी शिवसेनेची नवी राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर केली आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीत मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे यांची निवड करण्यात आली, तर उपनेतेपदी माजी मंत्री तानाजी सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्तरावरील नवी कार्यकारिणी घोषित केल्यामुळे आता सोलापूर जिल्हा आणि शहर स्तरावरील नियुक्त्या होणार का याकडे एकनाथ शिंदे समर्थकांसह शिवसेनेतील पदाधिकारी, शिवसैनिकांचे लक्ष लागून राहिले आहे. चौकट. मनीष काळजे यांना मिळणार मोठी जबाबदारी. बंडखोरी होण्यापूर्वी गेल्या अनेक वर्षांपासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असलेल्या मनीष काळजे यांना नव्या घडामोडीनंतर जिल्ह्यातील मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे आणि आमदार तानाजी सावंत साहेब यांच्याशी एकनिष्ठ राहिल्याची भेट म्हणून त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्षात जिल्हास्तरावरील महत्त्वाचे पद मिळू शकते.
मनीष काळजे यांच्या एका विनंतीवरून ऐनवेळी दौऱ्यात बदल करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यासाठी आले होते. त्याप्रसंगीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मी मनीष काळजे यांच्या संपूर्ण पाठीशी आहे असे सांगितले होते. त्यावरून मुख्यमंत्री श्री शिंदे यांचे कट्टर समर्थक श्री काळजे यांना आगामी काळात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.